महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
कडाव प्रवासी थांबा बसथांबा अनधिकृत बांधकाम प्रकरण, पत्रकारांच्या ऐतिहासिक बेमुदत उपोषणाला यश. दोन दिवसात संपूर्ण अनधिकृत बांधकाम हटवण्याचे प्रशासनाने दिले आश्वासन. कडाव गावातील शासकीय एस टी प्रवासी बस थांब्यावर झालेल्या अनधिकृत बांधकामाविरोधात Karjat press association, Karjat press club आणि raigad जिल्ह्यातील सर्व पत्रकारांच्या वतीने दिनांक चोवीस जुलै दोन हजार पंचवीसपासून पुकारण्यात आलेल्या ऐतिहासिक बेमुदत उपोषणाला अखेर यश मिळाले. प्रशासनाने दोन दिवसात म्हणजे सव्वीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत सदर अनधिकृत बांधकाम पोलीस बंदोबस्तात निष्कासित करण्याचे स्पष्ट लेखी आश्वासन दिले आहे. मागील दहा वर्षांपासून कडाव गावातील एस टी बस थांब्यावर अतिक्रमण झाल्याचं निदर्शनास येत होतं. अनेक वेळा पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी संबंधित अनधिकृत बांधकामाबाबत लेखी तक्रारी, निवेदने सादर केली होती. शासकीय कागदपत्रांची पूर्तता, जागेची छाननी, पाहणी यानंतरही संबंधित बांधकामावर कोणतीही कारवाई होत नव्हती. त्यामुळे अखेर पत्रकारांनी थेट कृतीचा निर्णय घेत बेमुदत उपोषण स्वीकारले. दिनांक चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता कडाव ग्रामपंचायत कार्यालयाच्या आवारात पत्रकारांनी बेमुदत उपोषण सुरू केले. उपोषणाच्या चौथ्या तासानंतर ग्रामसेवक प्रेमसिंग गिरासे, सरपंच सौ करुणा प्रमोद पवार, karjat एस टी आगाराचे आगार व्यवस्थापक दयानंद मोरे, महादेव पालवे, ग्रामपंचायत सदस्य सुभाष शिंदे, हर्षद सोनू भोपतराव, karjat पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल वरोटे यांच्या उपस्थितीत संवाद झाला आणि यावेळी ग्रामपंचायतीच्या वतीनं दिनांक सव्वीस जुलै रोजी पोलीस बंदोबस्तात सदर अनधिकृत बांधकाम हटवण्यात येईल असे लेखी आश्वासन देण्यात आले. या आश्वासनानंतर पत्रकारांनी तात्पुरते उपोषण स्थगित करण्याचा निर्णय घेतला. मात्र प्रशासनाने जर सव्वीस जुलैपर्यंत कारवाई केली नाही तर यापेक्षा अधिक तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा स्पष्ट इशारा पत्रकारांनी दिला आहे. या बेमुदत उपोषणात पुढील पत्रकार उपस्थित होते: प्रभाकर गंगावणे, भूषण प्रधान, कैलास मामले, नरेश जाधव, रमाकांत जाधव, रोशन दगडे, प्रथमेश कुडेकर, jagdish dagade, दिगंबर चंदने, दीपक बोराडे, गणेश लोट, रामदास माळी, मोतीराम पादीर, संदेश साळुंखे, सतीश पाटील, महेश भगत, आनंद सकपाळ, गणेश पवार, रजनीकांत पवाळी तसेच karjat प्रेस असोसिएशनचे कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट कैलास मोरे यांनी उपोषणात सहभाग घेतला. यावेळी भाजपाचे नेते राजेश लाड, दीपक बेहरे, प्रशांत उगले, अतुल बडगुजर, शैलेश देशमुख यांनी उपोषणस्थळी भेट देऊन पत्रकारांचे मनोबल वाढवले. पत्रकारांच्या बेमुदत उपोषणस्थळी karjat पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली कायदा आणि सुव्यवस्था राखली जावी याकरिता पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल वरोटे, पोलीस अंमलदार अनिल वडते, राजेंद्र दुसाने उपस्थित होते. पत्रकारांच्या एकजुटीच्या आणि सत्यासाठीच्या लढ्यामुळे प्रशासनाला नमते घेऊन निर्णय घ्यावा लागला, हे ऐतिहासिक उपोषणाने अधोरेखित केले आहे. महाराष्ट्र माझासाठी jagdish dagade, raigad, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.